थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून बनवावा असा चहाचा मसाला, एकदम मस्त असा जसा अमृततुल्यचा चहा असतो सेम तसाच होतो. तर सगळ्यात अगोदर आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी तीन चमचे इथे आपण हिरवी वेलची घेतलेली आहे, एक चमचा इथे आपण बडीसोप घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. अजून मी गॅस पेटवलेला नाही आहे. एक चमचा इथे आपण लवंग घेतलेली आहे, एक चमचा आपल्याला मिरे घ्यायचे, दालचिनीचा एक मोठा तुकडा घ्यायचा आहे. तर त्याचे या पद्धतीने बारीक तुकडे करून घ्यायचे. एक मोठी स्टिकच घेतलेली आहे. तर बारीक बारीक तुकडे केले की ते व्यवस्थित भाजतात. त्याच्यानंतर एकच चक्रफूल घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये. दोन आपल्याला मसाला वेलची घ्यायच्या. तर मसाला वेलची घेताना हे पूर्ण न टाकता त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्याच आपल्याला घ्यायच्या आहेत. तर मी दोन्ही वेलचीचे बिया काढलेल्या आहेत आणि त्या घेतलेल्या आहेत. आणि इथे एक जायफळ घेतलेलं आहे, त्याचे आपल्याला बारीक तुकडे करून या पद्धतीने घ्यायचे आहेत. ते सुद्धा आपल्याला याच्यामध्येच टाकायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित ते भाजले जातात आणि मिक्सरमधून बारीक होतात. त्याच्यानंतर इथे मी पाच सहा तुकडे सुंठ घेतलेली आहे. तर जर तुमच्याकडे पावडर असेल तर चार चमचे याच्यामध्ये आपल्याला पावडर टाकायची आहे. तर पावडर शेवटी टाकायची आहे, भाजताना टाकायची नाही आहे. याच्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला एक ते दोन मिनटासाठी हा मसाला भाजून घ्यायचा आहे. फक्त याच्यामधले जे इसेन्शियल ऑइल्स असतात ते ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला हा मसाला भाजायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाही आहे. तर मी हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. जर मसाला गरम असताना तुम्ही मिक्सरला फिरवला तर त्याचं मॉइश्चर येईल आणि आपली जी मसाले मसाला आहे तर तो लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आपला चहाचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. बघा, हा मसाला वापरून चहा बनवला तर खूप टेस्टी असा चहा तयार होतो. तर मसाला वापरून चहा कसा बनवायचा, तर पातेल्यामध्ये एक कप भरून मी इथे पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता तुम्ही कोणत्याही ब्रँडची इथे चहा पावडर वापरू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या घरामध्ये जी चहा पावडर वापरता ती याच्यामध्ये आपल्याला एक दीड चमचा घालायची आहे. त्याच्यानंतर दोन चमचे याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची किंवा तुम्हा तुम्ही तुमच्या चहामध्ये किती साखर घेता तेवढी तुम्ही याच्यामध्ये साखर टाकू शकता. तर पाण्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की त्याच कपाने एक कप भरून आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. समप्रमाण ठेवायचं आहे पाण्याचं आणि दुधाचं. तर दूध टाकल्यानंतर याला आपल्याला तीन ते चार मिनटासाठी चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आणि पाणी व्यवस्थित मिक्स होईल आणि आपला चहा छान दाटसर होईल. तर तीन चार मिनिट छान उकळल्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला आता आपला मसाला घालायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मसाला घालायचा आहे. तुम्हाला किती प्रमाणात चहा बनवायचा आहे त्याच्यानुसार आपल्याला मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर मसाला टाकल्यानंतर आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी हा चहा आहे तो उकळून घ्यायचा आहे.
मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला चहा आहे तो उतू जाणार नाही आणि एकसारखा मसाला व्यवस्थित मिक्स होईल. तर मस्त गर गरमागरम असा आपला मसाला चहा तयार झालेला आहे. जे चहा पिण्याचे शौकीन आहेत त्यांनी तर आवर्जून बनवावा असा हा चहाचा मसाला आहे. खूप टेस्टी असा चहा तयार होतो. जसा बाहेर आपण ठेल्यावर पितो अगदी तसाच चवीला हा चहा तयार होतो.